नमस्कार मित्रमैत्रिणींनो, अध्यात्म म्हणजे फावल्या वेळेतील पोथी वाचन नव्हे किंवा म्हातारपणातील करमणूक नव्हे किंवा वार्धक्य वयातील निर्माल्य निस्तेज जीवनावर गुलाबदाणीचा शिडकावा नव्हे. अध्यात्म हे समग्र जीवनाला ताजेपणा आणि प्रसन्नता देणारं रसायन आहे. मन मोठं लागतं कुणाचंही कौतुक करायला. कोणावर जळण्यापेक्षा आपण स्वतः चांगल्या कामासाठी जळत राहिलो तर जीवन सुंदर होईल. कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर क्षमस्व. जळणारे, नावं ठेवणारे येणारच. तू हे काम कशाला करतो, तुला हे जमलं का? ज्याचं त्याचं काम तो करतोय. कुणाचं चांगलं करता येत नसेल, कौतुक करता येत नसेल, किमान शांत तरी बसावं. जर कोणी चांगलं काम करत असेल, काही वेगळं करत असेल, शिकत असेल, तेव्हा काही लोक तुमच्यावर हसणार, नावं ठेवणार, इतरांना तुमच्याबद्दल कान भरणार. कारण आजकालची मनस्थिती तशी झाली. हेच खूप लाजिरवाणी आहे. कोणाचं काही चांगलं झालेलं, प्रगती झालेली पाहून इतरांवर जळणारे, छळणारे, नावं ठेवणारे कधीच आयुष्यात सुखी राहू शकत नाहीत. ज्याच्या नशिबात जे आहे ते त्याला मिळणारच. ज्याने कष्ट करून काही कमवलं, नवीन काही करायला सुरुवात केली की काही आपल्याच लोकांच्या, नातेवाईकांच्या, मित्रांच्या पोटात दुखायला चालू होतं. क्षेत्र कोणतंही असो, काही समाजासाठी चांगलं करा, काही चांगलं लिहा. एकांताच्या प्रतिबिंबात स्वतः डोकावल्यावर समजतं कोण सोबत आहे आणि कोण विरोधात आहे. आयुष्य असंच असतं. जे आहे त्याची कधी किंमत कळत नाही आणि जे नाही त्याला शोधत आयुष्य संपत जातं आणि शोधता शोधता मात्र जगणंच राहून जातं. केवळ कष्ट करणं म्हणजे आयुष्य नव्हे, तर स्वतःसह इतरांच्या समाधानासाठी आनंदानं जगणं म्हणजे खऱ्या अर्थानं आयुष्य आहे. शोधता शोधता हरवणारी गोष्ट म्हणजेच समाधान. प्रेमाने जोडलेली चार माणसं आणि त्यासाठी लागणारे दोन गोड शब्द, हे वैभव ज्याच्याजवळ आहे तोच या जगात खरा सुखी आणि श्रीमंत आहे. प्रार्थनेमुळे देव बदलत नाही, तर प्रार्थना करणारी व्यक्ती बदलत असते. अहंकारापायी आपल्या आवडत्या व्यक्तीला सोडण्याऐवजी आवडत्या व्यक्तीसाठी आपला अहंकार सोडणं कधीही चांगलं. जीवनातील वास्तव समजणं अवघड नाही, फक्त ज्या तराजूमध्ये दुसऱ्यांना तोलता त्याच तराजूमध्ये स्वतःला बसवून बघा, मग कळेल की आपण काय करतोय. असं कोणतंच सुख नाही जे आयुष्यभरासाठी समाधान देईल, पण समाधानाचं इतकं सुख आहे जे आयुष्यभर पुरून जाईल. सुधारणा ही मनातूनच झाली पाहिजे, नुसते नियम करून सुधारणा कधीच होणार नाही. अहंकार बाजूला ठेवून बोलणं, हेतूशिवाय प्रेम करणं आणि अपेक्षांशिवाय काळजी घेणं आणि स्वार्थाशिवाय दुसऱ्यांसाठी प्रार्थना करणं, ही खऱ्या नात्याची लक्षणं आहेत. तेव्हा नात्यामध्ये गोडवा, आपुलकी आणि प्रेम नक्की ठेवा. माणसाच्या आयुष्याचा तमाशा करणारे किंवा खेळ करणारे लांबचे नसतात. हे सगळे कलाकार आपल्या जवळचेच असतात. सत्य ही अशी एक श्रीमंती आहे की जी एकदाच गुंतवणूक करून आयुष्यभर उपभोगता येते. पण असत्य हे असं कर्ज आहे ज्यामुळे तात्काळ सुख मिळतं, परंतु आयुष्यभर त्याची परतफेड मात्र करावीच लागते. तेव्हा क्षणिक सुखाच्या मागे लागू नका. जेव्हा माणसाचा एखादा दात पडतो तेव्हा त्याची जीभ सतत त्या रिकाम्या जागीच जाते. त्याचे सर्व लक्ष पडलेल्या त्या दातांकडेच असते. उरलेल्या दातांकडे पूर्ण दुर्लक्ष होतं. जीवनातील प्रत्येक गोष्टीचं पण असंच होतं. जवळ कितीही सुख असलं तरी माणसाचं मन कमी असलेल्या गोष्टीतच जास्त अडकून बसत असतं. काम उद्यावर ढकलणं क्रेडिट कार्ड वापरल्यासारखं आहे. बिल मिळेपर्यंत फार मजा येते. ज्ञानाला अर्थ कृतीमुळे प्राप्त होतो. कृती नाही तर ज्ञानाला अर्थ नाही. यंत्रांनी कामं केलीच पाहिजे. माणसाने विचार करायला नक्कीच शिकलं पाहिजे. आजची वस्तुस्थिती मान्य केली की भविष्यात होणाऱ्या परिस्थितीचं जास्त दुःख होत नाही. म्हणून जी व्यक्ती आपली वस्तुस्थिती स्वीकारून पुढं चालत राहते त्याला परिस्थितीचं देणं घेणं नसतं, कारण याला माणसाच्या नशिबाची माहिती नसते. कर्माची परतफेड इथंच करावी लागते हे मात्र नक्कीच आहे. तेव्हा कर्म चांगलं करत राहा, फळाची अपेक्षा ठेवू नका. एक ना एक दिवस देव वेळ आल्यानंतर तुमच्या चांगल्या कर्माचं फळ हे नक्की चांगलंच देत असतो. केवळ कष्ट करणे म्हणजे आयुष्य नव्हे, तर स्वतःसह इतरांच्या समाधानासाठी आनंदानं जगणं म्हणजे खऱ्या अर्थानं आयुष्य आहे. शोधता शोधता हरवणारी गोष्ट म्हणजे समाधान. प्रेमाने जोडलेली चार माणसं आणि त्यासाठी लागणारे दोन गोड शब्द हे वैभव ज्याच्याजवळ आहे तोच या जगात खरा श्रीमंत आहे. तेव्हा पैशाला महत्त्व न देता आयुष्यामध्ये दोन चांगली माणसं नक्की कमवायला शिका. घरात असो की प्रवासात आम्ही अगदीच माफक सामान घेऊ इच्छितो. साधं सोपं मनाच्या कप्प्यात बोचणारं शल्य, उणीव, खंत, हेतू तुमच्या आयुष्यातील बंद आहे. तर कर्तव्य, समाधान, कृतज्ञता, आनंद हीच तुमची मुक्ती आहे. तेव्हा कर्तव्य पार पाडा. आजच्या आनंदाच्या क्षणावर उद्याचं स्वप्न आणि समाधान टिकेल, पण उद्याच्या काळजीत आजचं सुख हरवू नका. तेव्हा काळजी न करता छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद मानायचा नक्की प्रयत्न.
चांगल्या व्यक्तीची परीक्षा कधीच घेऊ नका, कारण त्यांना झालेला त्रास ते तुम्हाला कधीच दाखवणार नाही. मात्र ते तुमच्या आनंदासाठी तुमच्या आयुष्यातून शांतपणे निघून जातील. अंधार घालवायला वेळ घालवण्यापेक्षा तीच वेळ दिवा लावायला घालवा. दुसऱ्यांचा कमीपणा दाखवण्यासाठी वेळ घालवण्यापेक्षा तोच वेळ स्वतःला मोठं बनवण्यासाठी नक्कीच घालवायला हवा. चांगल्या लोकांच्या वाट्याला नेहमीच सगळं सर्वोत्तम येतं असं नाही, पण जे वाट्याला येतं त्यातलं सर्वोत्तम शोधून ते आयुष्य साजरं करतात. यालाच आयुष्य म्हणायचं. आपल्या माणसाला आहे तसं स्वीकारणं आणि आपल्या दोन्ही हातांनी आपल्या सर्वस्वाने त्याच्यावर प्रेमाचा वर्षाव करणं हीच आहे जीवनाची परिपूर्ण परिभाषा. तेव्हा प्रत्येक माणसाला सुख देण्याचा नक्की प्रयत्न करा. क्षितिजापाशी झुकते ते आकाश असतं, आसवानी जोडलं जातं ते प्रेम, क्षणोक्षणी रंग बदलते ते जीवन आणि सुख दुःखांची देवाणघेवाण जिथं असते तेच मनापासून जुळलेलं नातं असतं. सततच्या संघर्षाचे नाव जीवन आहे. तुम्हाला मजबूत, धाडसी आणि संवेदनक्षम बनवण्यासाठी आव्हाने समोर येतात. आनंदी जीवन जगण्याचं व्यसन लागलं की कुठल्याही परिस्थितीत आपण निश्चित आनंदी राहू शकतो. फक्त ते व्यसन लागणं गरजेचं आहे. कमाईचा अर्थ फक्त धनच मोजणं असं नाही, तर अनुभव, नाती, मान, सन्मान, वागणूक आणि संस्कार हे सुद्धा कमाईमध्येच मोजलं जातं. काटा जरी काट्यासारखा वागला तरी फुलाने आपलं फुलणं सोडायचं नसतं. जीवनाचा रस्ता कितीही खडतर असला तरी रस्ता बदलू नका. एखाद्या अडचणीत माणूस कामाला आला नाही म्हणून एकदा जोडलेलं नातं लगेच तोडायचं नसतं. हीच खरी मैत्री आणि हीच खरी नाती असतात. जोडलेलं जपायचं त्याला जगणं म्हणतात आणि हे ज्याला जमलं तो आयुष्यामध्ये नक्कीच यशस्वी होतो. तेव्हा हे suvichar तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.